नमस्कार, मी संगीता. माझ्या यूट्यूब चॅनलवर मैत्रिणी तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. पहा, अगदी माझ्या छान छान व्हिडिओ पाहत जा, करत राहा आणि खातसुद्धा जा. चला आज काय बनवायचं, इथं दहा पंधरा मिनटं गरम पाण्यात मी सोयाबीन भिजत टाकले होते बघा, आणि पाणी बी अगदी छान पद्धतीने उकळून घेतलं होतं. भिजत टाकून अगदी स्वच्छ असे धुवून पिळून घेतलेले आहेत, पाहू शकता तुम्ही. आणि इथं मी अर्धी वाटी घेतलं आहे बेसन पीठ. आता आपल्याला काय बनवायचे हे तर तुम्ही बघसानच. इथं हळ बेसन पीठ तर टाकलं आहे, हळदसुद्धा टाकली, पाहू शकता तुम्ही त्याच्यात. आणि त्याच्यात आपल्याला टाकायचं आहे अर्धा चमचा धना पावडर. धना पावडरही टाकून घेतल्यावर परतही अजून काहीतरी टाकायचं आहे बेडगी मिरची पावडर. त्याच्यानंतर आपल्याला टाकायचं आहे चवीपुरतं मीठ, पाहू शकता तुम्ही अगदी चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे मी. मग आजची रेसिपी खरंच मैत्रिणी एवढी खास आहे, तुम्ही अशा पद्धतीने कधी केली आहे का हे सुद्धा मला सांगा. हे बघा, हे बेसन पीठ आणि मसाले वगैरे सगळं असं मिक्स करून घ्यायचं, अगदी छान असं बाइंडिंग त्याला झालं पाहिजे, पाहू शकता तुम्ही. हे बघा, मस्त असं बाइंडिंग झालेलं आहे, ते पूर्ण असं चोळून घ्यायचं आहे संपूर्ण याला. हे बघा, मी अशा पद्धतीने संपूर्ण हे चोळून घेतलेलं आहे बरं का मैत्रिणी. अजूनही थोडंसं टाकते आणि तेवढं तर तसंच राहणार आहे शिल्लक, पाहू शकता. म्हणजे आपल्याला कसं जेवढं लागतंय तेवढंच बेसन पीठ घालायचं, जास्त काही घालायचं नाही आहे. आणि आता हे पूर्ण मी असं चोळून घेते बघा, छान अगदी चोळून त्याला मस्त असं बसलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. आणि चला आता तेल ठेवलं आहे कढईत बघा तापायला, तेलही तापत आलं आहे छानपैकी हो का. आणि आता हे सोयाबीनचे वडे त्याच्यात आपल्याला सोडून द्यायच्यात, अगदी छान कुरकुरीत होस्तपर्यंत ते आपल्याला परतून घ्यायच्यात बरं का. म्हणजे कसं आहे, पूर्ण त्याचा कच्चापणा निघून गेला पाहिजे, अशा पद्धतीने आपल्याला हे परतून घ्यायच्यात, पाहू शकता. हे बघा, अगदी छान पद्धतीने हे मस्त असे, आणि कलर बी एवढा सुंदर येतो मैत्रिणी, पाहू शकता तुम्ही. अगदी तसेही खाल्ले तरी खूप छान लागतात, चवीला खूप अप्रतिम लागतात हे, पाहू शकता तुम्ही. हे बघा, अगदीच मस्त असा कलर आल्यात आणि अगदीच कुरकुरीत असे झालेत. आता इथं मी तुम्हाला हे तळून थोडे दाखवलेले, अगदी सगळे तळून घेणार आहे आणि तुम्हाला दाखवणार आहे, पाहू शकता. अगदी रंग बी एवढा छान येतो, अप्रतिम, खूप छान आहे. हे बघा, आणि ज्यावेळेस आपण परततो त्यावेळेस अजिबात गॅस कमी करायचा नाही, फासच ठेवायचा. हे बघा, संपूर्ण असे तळून झालेले आहेत मैत्रिणी, पहा किती सुंदर आणि अगदीच कुरकुरीत. इथं तळायच्या टायमालाच प्रत्येकजण ताटातून घेत होतं खायला, एवढे छान लागतात. चला आता इथं वाटणाची तयारी, मस्त कांदा चिरलेला आहे, एक कांदा घेतलेला आहे, तो सुद्धा आपण आता तळून घेऊया.
आता मी काही तेल काढलेलं नाही, कारण की आपल्याला त्याच्यातच भाजी टाकायची, त्याच्यामुळे तसंच वाटण परतून घेणार आहे, पाहू शकता तुम्ही. आणि वाटण बी अगदी साधं सोपं सिंपल वाटण आहे, जास्त काही नाही त्याच्यात तेवढं. आणि खरंच ही भाजी एवढी छान होती चवीला, खूप अप्रतिम. मग ही अशी वेगळ्या पद्धतीने मैत्रिणी तुम्ही कधी भाजी केली का? आणि जर केली असली तर नक्कीच मला सांगू शकता. पहा आता इथं मी खोबरंसुद्धा टाकून देणार आहे, कारण की कांदा थोडा परतत आला की आपल्याला खोबरं टाकायचं. फक्त धने नाही परतणार, कारण की तेल जास्त आहे, काढायला पुन्हा प्रॉब्लेम होतो. आता इथं टॅमॅटो घेतलेला आहे, एक टॅमॅटो चिरून घेतला आहे, तोसुद्धा मी टाकणार आहे, पाहू शकता. आणि टॅमॅटोनी खरंच अप्रतिम अशी चव येते आपल्या ग्रेव्हीला, खूपच छान लागतं. चला आता हे सुद्धा मी परतून घेते आणि लसूणसुद्धा टाकून देते पहा. आता या सगळ्या वस्तू मी अशा परतून घेणार आहे, अगदीच मस्त अशा परतून घ्यायच्यात. आणि इथं कोथिंबीरच्या, कोथिंबीर नाहीच आहे, फक्त काड्या टाकल्यात बरं का, त्या बी काड्या कवळ्या क लसलशीत, त्याच्यामुळं मी त्या वाटणात टाकणार आहे, पाहू शकता तुम्ही. आणि काड्यांमध्ये एवढे पौष्टिक असतात ह्या कोथिंबीरीच्या काड्या, खूपच पौष्टिक असतात, त्याच्यामुळं कोथिंबीरीच्या काड्यासुद्धा वाया घालवायच्या नाही बरं का. व्हिडिओ हा मी तुम्हाला संपूर्ण दाखवलेला आहे, अजिबात मध्ये बंद वगैरे केलेला नाही आहे. आणि खरंच खूप छान व्हिडिओ आहे, अगदी पहिल्यापासून पहा, बंद करू नका, तरच तुम्हाला समजेल. हे बघा अगदी छान पद्धतीने मी घेतलेलं आहे. चला आता वाटण तर वाटून झालं आहे, चला आता भाजी टाकून घेऊया आपण. पहा मी भाजी आता टाकून घेते. जिरी मोहरी टाकलेली आहे छानपैकी, कढीपत्ता बी टाकला आहे ना. आता टाकायचं आहे वाटण. वाटण अगदी माहीम असं वाटलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. आता हे वाटण मी पूर्ण असं परतून घेणार आहे बरं का. हे बघा अगदी मस्त असं परतून घ्यायचं आहे आपल्याला. आणि रंग बी एवढा सुंदर येतो, खूपच अप्रतिम येतो रंग, पाहू शकता तुम्ही. संपूर्ण वाटण मी परतून घेणार आहे. वाटण चांगलं परतलं की मग आपल्याला ह्याच्यात टाकायच्यात मसाले बरं का. अगदी घरातले बेसिक मसाले, काही वेगळे मसाले नाही याच्यात. कांदा लसूण मसाला, हळद, धना पावडर, बेडगी मिरची पावडर, मटण मसाला असे असे मसाले मी टाकणार आहे. आणि तुमच्याकडं जर अगदीच चांगले मसाले असतील अजूनही खास मालवणी वगैरे तो टाकला तरी चालेल. भाजी अगदीच अप्रतिम चविष्ट होते अजून चांगल्या मसाल्यांनी आणि एवढ्यांनीसुद्धा होते. हे तर चवीपुरतं आपण हिंगसुद्धा टाकून घेतलेलं आहे, पाहू शकता. आता हे पूर्ण मी मसाले हलवून घेते बघा, याच्यात छान परतून घ्यायच्यात. आपण म्हणतो तर्री आल्यावरच कालवण चांगलं, असं नाही. तर्री नाही आली तरी त्या कालवणाला खूप अप्रतिम चव असते आणि टेस्टसुद्धा बघा छान तेल सुटलेलं आहे, कोथिंबीरही टाकून दिलेली आहे. आता टाकून द्यायचे तर हे तळलेले सोयाबीन आपल्याला, आणि ते सुद्धा मी असे हलवून घेणार आहे बघा.
आणि असे तळून घेतलेले सोयाबीन अजिबात तेलकट वगैरे काही होत नाही आहे. आणि आता आपल्याला भाजी किती करायची त्याच्या अंदाजाने पाणी टाकायचे बरं का. हे बघा, आणि इथं टाकणारे चवीपुरतं मीठ. अगदी पाच पाच एक मिनटं ही भाजी छान पद्धतीने मी उकळून देणार आहे बरं का. झाकण वगैरे झाकण नाही ठेवणार आहे, पाहू शकता तुम्ही. हे बघा, छान अगदी भाजी उकळलेली आहे, कारण की झाकण ठेवलं की उत वगैरे जायचं भीती वाटते. आणि चला मी आता तुम्हाला ही भाजी काढून दाखवते मैत्रिणी. पहा, अगदी ग्रेव्हीदार ही सोयाबीनची भाजी झाली. चला मग बाय.